वसंताची पहाट घेऊन आली नवचैतन्याचा गोडवा, समृद्धीची गुढी उभारू आला चैत्र पाडवा. नमस्कार मंडळी, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo sambhvami या चॅनलमध्ये. गुढीपाडवा 2024 मध्ये कधी आहे, तारीख, मुहूर्त, त्याचं महत्त्व, पूजेची वेळ या सर्वांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासोबत आपण गुढीपाडवा का साजरा करतो, त्याचं वैज्ञानिक महत्त्व काय आहे त्याची माहिती देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू. गुढीपाडवा हा मराठी नवीन वर्षाचे प्रतीक आहे. गुढीपाडव्यापासूनच मराठी नवीन वर्षाला सुरुवात होते. गुढी ही नवीन वर्षाचे चैतन्याचे, मांगल्याचे, विजयाचे आणि समृद्धीचे प्रतीक आहे. हिंदू परंपरेनुसार चैत्र नवरात्रीच्या प्रतिपदा तिथीला नवीन वर्षाची सुरुवात होते. गुढीपाडव्याचा सणही दरवर्षी याच दिवशी साजरा केला जातो. महाराष्ट्रात गुढीपाडवा हा सर्वात महत्त्वाचा सण आहे. गुढीपाडवा म्हणजे विजय ध्वज आणि पाडवा म्हणजे प्रतिपदा तिथी. या तारखेला नवीन वर्ष असे संबोधले जाते. चला तर बघूया 2024 मध्ये गुढीपाडवा कधी आहे आणि त्याची शुभ वेळ काय आहे. पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी म्हणजेच 8 एप्रिल 2024 सोमवार रात्री 11 वाजून 50 मिनिटांनी सुरू होत आहे आणि 9 एप्रिल 2024 मंगळवार रात्री 8:30 वाजता समाप्त होत आहे. उदय तिथीनुसार आपल्याला गुढीपाडवा 9 एप्रिल 2024 ला साजरा करायचा आहे. गुढी आपल्याला सकाळी सूर्योदयाच्या वेळेस उभारायची आहे, कारण आपण दिवसाची सुरुवात ही सूर्योदयापासूनच सुरुवात करत असतो. त्यामुळे 9 एप्रिलला सकाळीच आपल्याला गुढी उभारायची आहे. गुढी उभारण्याची शुभ वेळ ही सकाळी 6 वाजून 39 मिनिटांपासून 7 वाजून 20 मिनिटांपर्यंत आहे. तर तुम्ही जास्त उशीर न करता 8 वाजेच्या आत देखील गुढी तुम्ही उभारू शकता. आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक पवित्र सण आहेत, त्यापैकीच गुढीपाडवा देखील अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा सण आहे. हा दिवसाला शास्त्रामध्ये सृष्टीतला पहिला दिवस मानला जातो. तर गुढीपाडवा आपण का साजरा करतो ते आपण बघूया. त्यासोबतच त्याचं वैज्ञानिक महत्त्व काय आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक सण आहेत आणि उगाचच आपल्याला रूढी परंपरा लावून दिलेल्या नाहीत, त्यामागे काही ना काही कारणे आहेत, ते आपण बघणार आहोत की त्यामागे काय कारणे आहेत. अगदी छोट्याशा 2 ते 3 कथाद्वारे मी तुम्हाला सांगणार आहे की आपण गुढीपाडवा का साजरा करतो आणि त्याचं वैज्ञानिक महत्त्व काय आहे. प्रत्येक धर्मामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने नवीन वर्षाचं स्वागत केलं जातं. त्याचप्रमाणे हिंदू धर्मामध्ये नवीन वर्षाचं स्वागत हे गुढी उभारून केलं जातं, तर यालाच गुढीपाडवा असे आपण म्हणतो. वेदांग ज्योतिष नावाच्या ग्रंथानुसार वर्षामध्ये 3.5 मुहूर्त असतात आणि गुढीपाडवा हा एक 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. त्यामुळे या दिवशी नवीन वस्तूची खरेदी करणे, शुभ कार्य करणे, शुभ कामाला सुरुवात करणे याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे गुढीपाडव्याच्या दिवशी अनेक शुभ कार्याला सुरुवात केली जाते. गुढीपाडव्याला नक्की काय केलं जातं, तर गुढीपाडव्याच्या दिवशी एक काठी घेतली जाते, त्यालाच त्या बांबूच्या काठीला साडी घातल्या जाते, त्याच्यावरती तांब्याचा तांब्या लावला जातो, साखरेची गाठी लावल्या जाते, त्याला फुलहार घातले जातात, त्याला फुलांचे हार घातले जातात आणि त्याला त्याची हळदी कुंकाने पूजा केली जाते. यालाच गुढी आपण असे म्हणतो. गुढी हे विजयाचे, समृद्धीचे प्रतीक आहे, मांगल्याचे प्रतीक आहे. असं म्हटलं जाते की ज्या घरातील लोक त्यांच्या दारामध्ये गुढी उभारतात त्यांना विजयाची प्राप्ती होते. तर गुढीपाडवा या सणाला नक्की कधीपासून सुरुवात झाली, तर महाभारतामध्ये याचा संदर्भ आढळतो. यानुसार महाभारतातील आदिपर्वामध्ये उपरिचर नामक एक राजा होता आणि त्याला इंद्र देवांमार्फत एक काठी मिळाली होती. तर इंद्रांच्या प्रित्यर्थ इंद्राला नमन म्हणून आणि इंद्रांच्या प्रित्यर्थ आदर म्हणून त्या राजाने ती काठी जमिनीमध्ये रोवली आणि दुसऱ्या दिवशी या काठीची पूजा केली. तर तो दुसरा दिवस हा नवीन वर्षाचा पहिला दिवस होता आणि ते बघून दुसऱ्या राजांनी देखील काठी घेतली, तिला वस्त्र घातले, फुलांच्या माळा घातल्या, हळदी कुंकांनी पूजा केली आणि तेव्हापासून गुढीपाडवा सणाची सुरुवात झाली असं मानलं जाते. तर आपल्या हिंदू शास्त्र ग्रंथामध्ये गुढीबद्दल अनेक आख्यायिका आहेत. गुढी म्हणजे फक्त ब्रह्मध्वज नाही, तर तो विजयध्वज देखील आहे. जेव्हा प्रभू श्रीराम माता सीतेसोबत आणि त्यांचे भाऊ लक्ष्मणासोबत वनवासामध्ये गेले होते, जेव्हा प्रभू श्रीराम लंकेवर विजय मिळवून अयोध्येला परत आले तेव्हा प्रजेने त्यांचे स्वागत ध्वज उभारून मोठ्या आनंदाने केले. तो दिवस चैत्रशुद्ध प्रतिपदेचा होता. त्या दिवशी प्रभू श्रीरामचंद्रांचा 14 वर्षाचा वनवास संपला होता, म्हणून मोठा आनंदोत्सव साजरा केला होता. आणि असेही सांगितले जाते की चैत्रशुद्ध प्रतिपदेला प्रभू श्री रामचंद्र यांनी वालीचा वध करून त्याच्या छळातून प्रजेला मुक्त केले होते. तो हा विजय उत्सवाचा दिवस होता आणि त्याच्या विजयार्थ संपूर्ण प्रजेने गुढी उभारून हा दिवस आनंदाने साजरा केला होता. देवी शक्तीने आसुरी शक्तीचा नाश केला होता आणि त्याचं प्रतीक म्हणजे गुढी, म्हणून तेव्हापासून गुढी ही उभारले जाऊ लागली. तर गुढी उभारण्यामागे अजून एक कथा अशी आहे की एक काळ असा होता की भारतावरती शका यांचे राज्य होते. तर शक हे अतिशय क्रूर होते आणि त्यांनी सर्वत्र उत्पात माजवला होता. तर या शकांचा पराभव करण्यासाठी शालिवाहन या राजाने त्याने मातीचे सैन्य तयार केले, त्यावरती पाणी शिंपडून मातीच्या सैन्यात प्राण भरला. मग या सैन्याच्या मदतीने त्याने आता शकांचा पराभव केला. या विजयाच्या प्रित्यर्थ शालिवाहन शके सुरू होऊन नवीन वर्षाची सुरुवात होते. तर शालिवाहन या राजाने शालिवाहन शकास सुरुवात केली आणि या शकाची सुरुवात अर्थात आरंभ म्हणजेच गुढीपाडवा होता. म्हणून शक सुरू करणारा पहिला महाराष्ट्रीयन राजा म्हणून आजही शालिवाहन राजाचे महत्त्व आहे. या दिवशी पंचांगाचे वाचन करून देवी सरस्वतीचे पूजन करून हिंदू नववर्षाचे स्वागत करण्याची प्रथा आहे. आपल्या शास्त्रामध्ये अजून एक कथा अशी सांगितली जाते की ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हाच पवित्र दिवस होता. ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली ती पाडव्याच्या दिवशीच आणि पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली आणि म्हणूनच नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी विश्वातील तेज तत्व आणि प्रजापती लहरी या मोठ्या प्रमाणात उत्सर्जित होतात आणि गुढीच्या माध्यमाने आपण त्या अधिकाधिक संचित करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे या दिवशी गुढीपाडव्याच्या दिवशी प्रत्येकाने आपल्या दारामध्ये आपल्या घरासमोर गुढी ही उभारायलाच हवी. पुराणामध्ये अजून एक कथा अशी सांगितली जाते की भगवान विष्णूंनी मत्स्य रूप धारण करून शंकासुराचा वध केला. त्या मत्स्यरूपी विष्णूचा जन्म चैत्र शुद्ध प्रतिपदेचाच आहे. शंकासूर नावाचा एक राक्षस होता. तो सागरापासून उत्पन्न झालेला आणि सदैव सागरातच वास्तव्य करणारा एक बलाढ्य राक्षस होता. या राक्षसाने जबरदस्तीने वेदहरण केले व तो सागराच्या तळाशी दडी मारून बसला. मग देवदेवता ऋषीमुनींनी क्षीरसागरामध्ये योगनिद्रेत असलेल्या भगवान विष्णूंना जागृत केले आणि शंकासुरास धडा शिकवण्याकरता सांगितले. भगवान विष्णूंनी मत्स्यरूप धारण करून शंकासुराचा ठाव ठिकाणा शोधून काढला व त्याचा शिरच्छेद करणार. इतक्यात शंकासूर म्हणाला की भगवान, आपल्या हातून मज मरण यावे याकरिता मी वेद पळविले. आपण माझा वध अवश्य करावा, परंतु माझी एक इच्छा अशी आहे की माझे कलेवर तुम्ही नेहमी आपल्या डाव्या हातात धारण करावे. तसेच माझ्या कलेवराच्या स्पर्शाने च्या जलाने आपला स्नान केल्याखेरीज आपली पूजा पूर्ण होणार नाही असा मला वर द्यावा. भगवान विष्णूंनी तथास्तु म्हटले आणि शंकासुराचा वध केला. त्या दिवसापासून विष्णूंनी आपल्या हातामध्ये शंखाच धारण केले आहे आणि त्यामुळेच आपण विष्णूंचे अभिषेक हा शंखाने करतो. तर ह्या काही कथा होत्या ज्यामुळे आपल्याला कळते की आपण गुढीपाडवा सण का बरं साजरा करतो. तर आता आपण याला एक वैज्ञानिक दृष्टिकोनातून बघूया, कारण आत्ताचं जग हे पूर्ण विज्ञाननिष्ठ झालेलं आहे आणि आपल्या तरुण पिढीला सणवाराचं उत्सवाचं महत्त्व लवकर पटेल त्या दृष्टीतून आपण आणि आपल्या पुढच्या पिढीला ते सण साजरे करताना आनंद येईल. सण शरीराचं आरोग्य चांगलं राखण्यासाठी मदत करतात. शरीराचं आरोग्य हे मुख्यतः आहारावर अवलंबून असतं. बदलत्या ऋतूप्रमाणे आहारात बदल केला की शरीराचं आरोग्य चांगलं राहतं. तर गुढीपाडव्याच्या दिवशी आपण कडुनिंबाची पाने वाटतो. कडुनिंबाचे जे फुलं असतात ते आपण गूळ, मिरे, हिंग, मीठ एकत्र करून त्याला खातो. तर यामागे वैज्ञानिक असं कारण आहे की यामुळे शरीरातील उष्णता कमी होते, दाह कमी होतो. कारण की गुढीपाडवा हा सण उन्हाळ्यामध्ये येतो. या ऋतूमध्ये शरीरामध्ये उष्णता भडकलेली असते, तापमानातील बदल झालेला असतो, तो शरीराला सहन होत नाही. अनेक जण आजारी पडतात, सर्दी खोकला होतो. तर हे यामागचं कारण आहे की आपण कडुनिंब, गूळ, मिरे, हिंग, मीठ हे पदार्थ जेव्हा आपण खातो त्यामुळे आपल्या शरीरातील उष्णता कमी होतो, दाह कमी होतो आणि सर्दी, खोकला, पडसे जे काही असेल ते कमी व्हायला मदत होते. तर शरीरातली उष्णता नव्हेच तर ॲसिडिटी देखील कमी होते. अपचनाचा जर कोणाला त्रास असेल, खाल्लेलं पचत नसेल तर कडुनिंबाची पाने खाल्ल्याने देखील अपचनाचा त्रास कमी होतो. आंघोळीच्या पाण्यामध्ये जर का कडुनिंबाचे पाने टाकून आंघोळ केली तर त्याने त्वचारोग देखील दूर होतो. तर या पाडव्याला तुम्ही हे उपाय नक्की करा. आणि त्यासोबतच जर का आपल्या घरामध्ये धान्याला जर का कीड लागली असेल तर कडुनिंबाचे पानं जर आपण त्यामध्ये टाकले तर ती धान्याला कीड देखील लागत नाही. तर हा कडुनिंबाचा उपयोग आहे. त्यामुळे प्रत्येक सण वार जे काही येतात, ज्या काही आपल्या रूढी परंपरा आहेत त्या अशा उगाचच आपल्याला लावून दिलेल्या नाही, त्यामागे अनेक कारणे आहेत, त्यामागे शास्त्रीय कारणे देखील आहे. त्यामुळे तुम्ही पाडव्याच्या दिवशी हे कडुनिंबाचे फुले पाने हे नक्की खा आणि दुसऱ्यांना देखील द्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओतली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.